मला सदा खापराचा फुटक्या मडक्याचा तुकडा सुद्धा कोणी दिला नाही रे दादा, कुणीच दिला नाही. कसा बसा त्या कुंभार दादाच्या पत्नीने, त्या काकीनं माझ्या हातामध्ये छोटासा तुकडा दिला. तो धावत मी घेऊन घरी निघाले. वाटेत कुंभार काका भेटले आणि त्यांना पाहिलं फुटलेल्या मडक्याचा तुकडा माझ्या हातात आहे. कुंभार काकाने हिसकावून घेतला, जमिनीवरती खाली आपटला, टिचऱ्या टिचऱ्या बारीक बारीक तुकडे झाले दादा. पण मला खापर घेऊन नाही दिलं मला दादा, खापर आणून नाही दिलं दादा. अगं मुक्ता, कशाला चिंता करते ग मुक्ता? दादा काय म्हणतात माऊली, अगं मुक्ता कशाला चिंता करते, हे बघ माझ्या पाठीवरती मांडे भाज. मायबाप, माझ्या ज्ञानोबरायांनी जठर अग्नी प्रज्वलित केला, जठर अग्नी प्रज्वलित केला आणि माझ्या मुक्ताबाईनं पाठीवरती मांडे भाजले, पाठीवरती मांडे भाजले. जठार अग्नी प्रज्वलित करून पाठीवरती मांडी भाजण्याची ताकद ज्यांच्यामध्ये होते ना, त्यांचं नाव आहे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय. त्यांचं नाव आहे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय. मग ऐका, त्या ज्ञानोबरायांचा ग्रंथराज ग्रंथ श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी आहे. आणि या ज्ञानेश्वरी ग्रंथामधील अध्याय क्रमांक 18वा आणि 18व्या अध्यायातील 101 क्रमांकाची ओवी सेवेसाठी घेतलेली आहे. देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणून धनंजयाची परी. ज्ञानोबाराय म्हणतात, देहाची या गावा आलिया, ज्याला ज्याला हा मनुष्य देह प्राप्त झाला ना दादा, त्याला एक दिवस हा मनुष्य देह सोडावा लागणार आहे. पण खरं सांगू, एक वेळेचा प्रसंग आहे बाबा, एक वेळेचा प्रसंग आहे. भगवंत श्रीकृष्ण परमात्मा आणि अर्जुन या दोघांमध्ये संवाद चालू होता. त्या दोघांमध्ये संवाद चालू होता आणि त्या संवादामध्ये अर्जुन प्रश्न विचारतोय प्रभूंना, देवाला. काय प्रश्न विचारतोय? प्रभू, तुम्ही अनमोल किमतीचा नरदेह मला दिला. बारीक ऐका, अनमोल किमतीचा नरदेह देवा तुम्ही मला दिला, पण सांगा ना देवा, मला दिलेला नरदेह कसा आहे? तर भगवंत श्रीकृष्ण परमात्मा स्वमुखी आपण सांगत असे श्री विष्णू गीता हा प्रश्न अर्जुनेसे. भगवंत श्रीकृष्ण परमात्मा स्वतः सांगतात, अर्जुना, अतिशय अनमोल किमतीचा नरदेह मी तुला दिला ना, मग ऐक, अनमोल किमतीचा दिलेला नरदेह कसा आहे? वांसांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देहे. कसा आहे? एखाद्या कपड्यासारखा नरदेह आहे. आणि या श्लोकाचं सांगू, ट्रान्सलेशन प्राकृत मराठीमध्ये करत असताना माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात आणि सच्चिदानंद बाबा लिहितात, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतरे स्वीकारीजे चैतन्य नाते.
ज्ञानोबराय काय म्हणतात, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे, जुनं वस्त्र झाल्याच्या नंतर मनुष्य बदलतो, येते लक्षात? तसं शरीर जुनं झाल्यावरती आत्मा शरीर बदलतो. पण खरं सांगू बाबा, कधी कधी नवीन कपड्याला सुद्धा फणसा लागतो. बारीक ऐका, आपण सुज्ञ ऐकणारे आहात. नवीन कपड्याला सुद्धा कधी कधी फणसा लागतो, नवीन कपडा सुद्धा फाटला जातो. तसंच आज म्हणावं लागेल, एका नवीन 39 वर्षाच्या कपड्याला फणसा लागला बाबा आणि कपडा फाटला. पण फाटलेल्या कपड्यानं माझ्या निगळे परिवारावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. कारण मगाशी मी थोडं लवकर आलो आणि आल्याच्या नंतर आमचे जालिंदर दादांची आई मातोश्री त्यांनी मला आमच्या वर्षाताईंचा स्वभाव सांगितला. दादा स्वभाव सांगितला. 18 वर्ष झाले लग्नाला, 18-20 वर्ष झाले लग्नाला, आहे की नाही? पण त्या दिवसापासून घराच्या बाहेर किंबहुना उंबऱ्याच्या बाहेर कधी आवाज नाही आला. येते लक्षामध्ये? कशाचा? सासू सुनेचा, सासू सासऱ्याचा, पती पत्नीचा, मुलाबाळांचा आवाज कधी उंबऱ्याच्या बाहेर आला नाही. आणि बोलता बोलता आमच्या मातोश्रींनी, जालिंदर दादांच्या मातोश्रींनी मला अजून एक स्वभाव सांगितला. म्हणे आमच्या पूर्ण निगळे परिवारामध्ये सर्वात आपुलकी मोठी, स्नेह, प्रेम आणि जपणूक माणसांची माझ्या वर्षाताईच्या अंगी होती. आणि एक असं आदर्श मातृत्व, एक आदर्श पत्नी आपल्या निगळे परिवारामधून गेली. फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. मला सांगायचे, नवीन वस्त्राला फणसा लागला दादा, आणि अर्ध्यात भातुकलीच्या खेळामधले राजा आणि एक राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. आनंदाने संसार सुरू होता, पण मध्ये कुणाची तरी नजर लागली आणि भातुकलीच्या खेळासारखा हा डाव मोडला मायबाप. पण ऐका, खरं सांगू, कुणी असू द्या, एक दिवस जन्माला आला ना बाबा, त्याला जावं लागणार आहे. पण खरं सांगू, परमेश्वराला कधी कधी असं सांगावं लागतं हात जोडून, देवा जाणं हे प्रत्येकाला निश्चित आहे, पण उत्तरार्धामध्ये गेल्याच्या नंतर किंबहुना परिपूर्ण जीवनाची सांगता झाल्याच्या नंतर गेल्याच्या नंतर अंतःकरणाला दुःख कमी होतं बाबा.
कारण खरं सांगू, मला माहित नव्हतं बाबा. आमच्या सरपंच साहेबांनी, किसन दादा आंबेरेंनी मला फोन केला आणि म्हटले, बाबा दिवस रिकामा आहे का आजचा? म्हटलं आहे. मी गडबडीत असल्यामुळे त्यांना काय आहे कसं आहे काही विचारलं नाही. पण इथं आल्याच्या नंतर मला मगाशी जालिंदर दादांनी सांगितलं, वय महाराज फार कमी आहे, महाराज वय फार कमी आहे. आणि खरं सांगू बाबा, तुम्हाला सर्वांना इथं बसलेल्या हिवरे पठारकर मंडळींनाच माझा इतिहास माहिती आहे. कारण एका पतीच्या, एका पुरुषाच्या आयुष्यातून स्त्रीचं जाणं काय असतं ना बाबा, हे 2-2.5 वर्षापूर्वी मी अनुभवलं. स्त्रीचं जाणं, पत्नीचं जाणं आयुष्यातून काय असतं ना, ते फक्त त्या पुरुषाला माहित असतं दादा, ते कुणालाच माहित नसतं, दुसरं कुणालाच माहित नसतं. कारण खरं सांगू, ज्याच्यासोबत जन्म मरणाच्या शपथा घेतलेल्या असतात, 7 फेरे मारताना जन्म मरणाच्या 7 जन्म 7 देण्याच्या अनाभाका घेतलेल्या असतात, शपथा घेतलेल्या असतात 7 फेरे मारताना, आणि तीच व्यक्ती अर्ध्यातून सोडून जाते ना बाबा, त्यावेळेस दुःख कळतं काय असतं. हे दुःख जे आहे ना, अगणित हे दुःख आहे. मग ऐका, जीर्ण वस्त्राला पणसा लागला, नवीन वस्त्र फाटलं गेलं. जसं ज्ञानोबराय म्हणतात, जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाला जाणं मायबाप. उपजेते नासे, नासिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. तिच्याही पलीकडे अजून ज्ञानोबराय म्हणतात, काय म्हणतात ज्ञानोबराय ऐका. आणि शरीर जाता घवे, हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडुकुमारा. ज्ञानोबराय म्हणतात शरीर जाणार आहे बाबा प्रत्येकाचा एक दिवस. हे नाशिवंत स्वभावे, या शरीराचा एक स्वभाव आहे, प्रत्येकाच्या शरीराचा स्वभाव आहे काय? नाश पावणं. आणि ज्ञानोबराय म्हणतात म्हणून तुवा झुंजावे पंडुकुमारा. काय म्हणतात ज्ञानोबराय? इथं बसलेले पैकी म्हणजे ऐकणारे सांगणाऱ्या सहित एक दिवस जाणार आहे. बारीक ऐका, सर्वांगाचे कान करून ऐका. इथं ऐकणारे आणि सांगणारे सुद्धा इथं जाणार आहेत, एक ना एक दिवस जाणार आहेत, एक ना एक दिवस प्रत्येकाचं शरीर हे नासणार आहे. म्हणून तुवा झुंजावे पंडुकुमारा ज्ञानोबराय म्हणतात. पण ऐका, इथं बसलेल्यापैकी आपल्याला सगळ्यांना एक दिवस जायचंय. मग खरं सांगू, जात असताना असं जा, वागत असताना असं वागा की हा दिवस आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे. एक सांगू, शमीक ऋषींच्या मुलानं शाप दिला होता. कुणाला? कुणाला शाप दिला होता? राजा परीक्षितीला. तर राजा परीक्षितीच्या हातातून नकळत पाप झालं होतं. काय? शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकला होता. बरोबर? काय शाप दिला होता? शाप आठवा. 7 दिवसात तक्षक नावाचा सर्प चावेल आणि अंत होईल. किती दिवसात? बोला बोला.
7 दिवसात.
बोला बोला. 7 दिवसात. ते 7 दिवस म्हणजे किती आजपर्यंत कोणाला माहिती आहे का? बोला बोला. ते 7 दिवस म्हणजे लक्षपूर्वक ऐका. आपल्या आठवड्यातले वार किती? वार किती? 7. या 7 दिवसापैकी आपल्याला एक दिवस जायचंय. येते की लक्षामध्ये? या 7 दिवसापैकी एक दिवस आपल्याला जायचंय. मग जात असताना असं समजा या 7 दिवसातच आपण जाणार आहे. येते का लक्षामध्ये? येते लक्षामध्ये? आमचे गुरुजी दृष्टांत सांगायचे, डॉक्टर जयवंत महाराज बोधले बाबा दृष्टांत सांगायचे. एक व्यक्ती म्हणे माझ्याजवळ आला, माझं दर्शन घेतलं, माझं दर्शन घेतलं आणि म्हटले, बाबा मला काहीतरी सांगा. दर्शन घेतलेली व्यक्ती काय म्हटले? बाबा मला काहीतरी सांगा. तर बाबांनी सांगितलं, काय सांगितलं? अरे तू 7 दिवसात जाणार आहे बाबा. काय म्हटले? तू 7 दिवसात जाणार आहे. हा धावत घरी गेला. बाबांचं वळून तोंड सुद्धा नाही पाहिलं. धावत घरी गेला. भावा भावातलं असणारं भांडण मिटवलं. तू म्हणतो ना तुला रस्त्याचा शेजारचा तुकडा पाहिजे, घे. पाण्याच्या शेजारचं नदीकडाचं वावर तुला पाहिजे ना, घे. वाद संपला. कशानं? 7 दिवसात. बोला बोला. त्याला समजलं आता मरणार आहे मी. किती दिवसात? 7 दिवसात. जेवढं स्वतःच्या नावावरती होतं तेवढं सगळं लेकरा बाळांच्या नावावरती करून टाकलं. पत्नी समोर गेला, पत्नीला म्हटलं, अगं आतापर्यंत मी तुला फार त्रास दिला, नाही प्यायचं ते पिऊन आलो, नाही खायचं ते खाऊन आलो, भयंकर तुला यातना झाल्या माझ्याकडून, मला माफ कर. कोणाला म्हणतोय? पत्नीला म्हणतोय. पत्नी सोबत चांगलं वागायला लागला. गावकीचं त्याचं कधी पटलं नाही. एक मीटिंग सप्ताहाची त्यांनी धड होऊ दिली नाही. सप्ताह कमिटी एकत्र केली. म्हटले वर्गणी किती काढली? म्हणले 1,500. माझ्याकडून 10 घ्या. लोक म्हणले सूर्य कुठून उगवला ते चेक करा पहिलं. कशाचा परिणाम? 7 दिवसाचा परिणाम. हो, कधी त्यानं ग्रामपंचायतचं इलेक्शन बिनविरोध होऊ दिलं नाही बाबा.
कधीच होऊ दिलं नाही. तो गावच्या कमिटी समोर, सदस्यांसमोर हात जोडून उभा राहिला, आजपर्यंत माझ्याकडून चुकी झाली. सगळ्यांची माफी मागितली, सगळ्यांसोबत आनंदाने वागायला लागला. लोक म्हणायला लागले, अरे याला झालंय काय, याच्या डोक्यावर तर परिणाम झाला नाही. हो, बारीक आहे का? 7 दिवस संपले, 8वा दिवस उजेडला. 8वा दिवस उजेडला, हा स्वतःला चिमटा घेऊन बघतोय मी अजून जिवंत आहे का. स्वतःला चिमटा घेऊन बघतोय मी अजून जिवंत आहे का मेलोय म्हणून. तुझ्या लक्षात आलं आपण जिवंत आहे. धावत गुरुजींकडे गेला आणि म्हणायला लागला, महाराज तुम्ही म्हटले होते तू 7 दिवसात मरणार आहे, तू 7 दिवसात मरणार आहे, आज 8वा दिवस उजेडलाय, मी अजून जिवंत कसा? काय म्हटलंय? मी अजून जिवंत कसा? गुरुजी म्हटले, अरे आता तू माणूस राहिला नाही, आता तू देव झालाय. काय म्हटले? आता तू माणूस नाही राहिला, तू एक सत्पुरुष झालाय, तू एक देव झालाय, तू एक संत झालाय, तू एक साधू झालाय. प्रत्येकानं विचार करा, आपण सुद्धा 7च दिवसात जाणार आहे. दृष्टांत फक्त सिद्धांतापुरता घ्या, तुम्हाला सर्वांना माहित आहे, मला बाहेरचं सांगायची सवय नाही. साध्य काय आहे या दृष्टांतातून, की जसं त्याच्या वागणुकीमध्ये बदल झाला तसं आपण सुद्धा 7 दिवसात जाणार आहे हा विचार आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि आपल्या विचारामध्ये, आचारामध्ये, उच्चारामध्ये बदल करा. आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. जसं माझ्या वर्षाताई माझ्या पिंपळगाव जोग्यावरून तुमच्या निगळे परिवारामध्ये हिवरे पठार गावामध्ये आल्या आणि 18 वर्षामध्ये इथं आल्याच्या नंतर स्वतःला तुमच्याकरता समर्पित केलं. आज एक आदर्श मातृत्व ठरलं. येते लक्षामध्ये? आज एक आदर्श मातृत्व ठरलं. मला सांगायचं एक मायबाप, ज्ञानोबराय म्हणतात जाणं हे प्रत्येकाला आहे, पण जात असताना नुसतं.